मित्रांनो नमस्कार. आज अठ्ठावीस सप्टेंबर. आजच्या दरम्यान आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी दुपारपर्यंत झालेली पाहायला मिळेल. तर रात्री दरम्यान पावसाचा जोर कोकणातील काहीसा ओसरेल. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आज होईल. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला सकाळी, दुपारी आणि रात्री देखील जोरदार वाऱ्यासह पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झाला आहे. मात्र विदर्भात मोठ्या पावसाची शक्यता आज असणार नाही. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात सायंकाळी आणि रात्रीपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र विशेष करून कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही भाग, विशेष करून छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात आज मोठा पाऊस होईल. हा पाऊस आपल्याला सकाळी दुपारी झालेला पाहायला मिळेल. रात्री दरम्यान पावसाचा जोर काहीसा ओसरेल. मित्रांनो, उद्या आहे एकोणतीस सप्टेंबर. उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर ओसरणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, मध्य महाराष्ट्र या परिसरातील पाऊस आपल्याला उघडीप घेतलेला पाहायला मिळेल. मात्र मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि कोकणातील रत्नागिरी, रायगडच्या भागात उद्या हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र होऊ शकतो. मात्र काळजी करण्याचं काहीही कारण नाही. तीस सप्टेंबरनंतर राज्यातील पाऊस संपूर्ण महाराष्ट्रातील बंद झालेला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा. धन्यवाद.